या ठिकाणी हॅलो, या ठिकाणी आमच्या आई ज्यांना सर्व लोक जया काकी म्हणून ओळखत होते, आमचे काका दरवेळेला काकीचं काकांच्यासाठी प्रोत्साहन असायचं. आता काका नागपूर पासून ते चैत्यभूमीपर्यंत संविधान बचाव यात्रा करीत होते आणि त्यावेळेला काकींची तब्येत काहीतरी थोडी बरोबर नव्हती. तेव्हा काका बोलले, पण मी येऊ का? काकी बोलल्या, अजिबात यायचं नाही, संविधान रथ पूर्ण चैत्यभूमीपर्यंत येऊ द्या आणि मग तुमच्यासाठी घराचं दार उघडं असेल. जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी जशी माता रमाई होती आणि म्हणून बाबासाहेब आपल्यासाठी एवढं महान कार्य करून गेलेला, तसं काकासाहेबांच्या पाठीशी सुद्धा आमच्या जया काकींची साथ होती. कारण जया काकींनी काकांना सोडलं नसतं तर काका संविधान बचाव रथ आणू शकले नसते. पण नाही, जसं रमाईचं मत तसं आमच्या काकींचं मत. आणि म्हणून आमच्या काका काकींना 3 मुली एक मुलगा भाऊसाहेब. मोठी मुलगी प्रिया, दुसरी रमा. रमा का ठेवावी, रमा का ठेवावी? रमा झाली त्यावेळेला काका घरी नव्हते, काका त्यावेळेला पण दौऱ्यावर असायचे. आणि मग भाऊसाहेब मोठा, नंतर मोठी मुलगी प्रिया, दुसरी रमा. आता रमाचं नाव ठेवायचं कोणी? काका तर नाही, मुलं तर नाही ठेवू शकत, मग मुलीचं नाव कोणी ठेवायचं? तर मुलीचं नाव काकांच्या कार्यकर्त्यांनी ठेवलं. त्यावेळेला काका RPI मध्ये होते. मी बरेचसे कार्यक्रम काकांच्यासाठी समोर केलेले आहेत. काकी समोर असायच्या, मला एवढं बोलायचं, अहो पोर एक दिवस येणार घर. समजलं का तुम्हाला भाषा?
एखाद डाव ई जाय, मी म्हणू हा काकू येसू येसू, पण कधी गहूच नाही तटे. माझं गाव चाळीसगाव, माहेर सासर औरंगाबाद आणि माझी कर्मभूमी ही कोकण. कारण जे कोकणाने मला दिलं, भले मी फार मोठं सांगते की माझं माहेर खानदेश आहे, पण खानदेशने मला काही नाही दिलं. फक्त आता शेवट शेवट माझा मला बाप मिळाला, कोण? काकासाहेब खंबाळकर. कारण मला आई वडीलच नाहीये, आता माझे सगळं करते करवते तेच आहेत. दुसरी गोष्ट, मी बाप तर बापाचा बाप तर आपला एकच आहे सर्वांचा, पण मी हक्काने जे दोन लोकांना बाप म्हणते अगदी प्रेमाने, ते आमचे एक नाना इंदिस्या, ते बी आमचे नंदुरबारचे आहे. पण काका आमच्या खास चाळीसगाव देवळीला त्यांनी शाळा बांधलेली. देवळीला काका माझ्या बहिणीचे 4 मुलं वारलेत ऍक्सिडेंटमध्ये. त्यावेळेला मला वाटतं तुम्ही पण RPI मध्येच होतात आणि रामदास आठवले त्या ठिकाणी आले होते. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला मला काकी भेटायच्या त्या त्या वेळेला मला खानदेश दिसायचं, आणि ज्या ज्या वेळेला मला मी ठाण्याला जाते त्या त्या वेळेला मला माझं खानदेश दिसतं. एकटी आशा असते, पण ज्या वेळेला मी कोकणात जाते ते या दोन्हीपेक्षा मला तिथं जास्त बरं वाटतं. आणि म्हणून मला सम्यक कोकण कला मंचनी कोकण कन्या म्हणून मला सन्मान दिलेला आहे. बांधवांनो, हेच फार मोठं प्रेम आहे. भले काही येत नाही संगती, लाख करोड कमवतो माणूस, लाख करोड कमवतो. हा, आता तो अदानी जरी असेल, आणि म्हणून कोणी काही संगती घेऊन जात नाही, फक्त नाव. जसं काकी आपलं नाव ओठावर ठेवून गेलेले आहे. आणि म्हणून काय सांगायचं आहे, जो आला तो तसा जात असतो, जो आला तसा तो जात असतो, पण कसा जात असतो, दुःखात जात असतो, सुखात जात असतो, पण आपलं नाव कमवून जात असतो. म्हणून म्हणायचं काय, न्याय मिळव्यान्या न्याय न्याय मिळविण्या, न्याय मिळविण्या बहुजनाला. आमचे आनंदराजी साहेब उपस्थित झाले आहेत. न्याय मिळविण्या बहुजनाला, न्याय मिळविण्या बहुजनाला, तमा केली ना ऊन पावसाची, न्याय मिळविण्या बहुजनाला, तमा केली ना ऊन पावसाची, न्याय मिळविण्या बहुजनाला. कोरस या दोघं या लास्ट आहे. न्याय मिळविण्या बहुजनाला, न्याय मिळविण्या बहुजनाला, तमा केली ना ऊन पावसाची. अशी लढली हो अशी लढली, अशी लढली ती रण मैदानी, अशी लढली हो रण मैदानी, जया काकी ही वाघीण भीमाची, जया काकी ही वाघीण भीमाची. होता जरी शिरावरी संसार, होता तरी शिरावरी संसार, समाजाची या तळमळ फार, राजकारणात भिनला अंगीवार, राजकारणात भिनला अंगीवार, पती पाठीशी होते खंबीर, पती पाठीशी
होते खंबीर, पती पाठीशी होते खंबीर.
धुरा वाहिली, धुरा वाहिली, धुरा वाहिली नित्य चळवळीची, धुरा वाहिली नित्य चळवळीची, स्वाभिमानी ती मोठ्या मनाची,
धुरा वाहिली नित्य चळवळीची, स्वाभिमानी ती मोठ्या मनाची.
कारण काकी ज्या वेळेला RPI मध्ये असताना काही त्यावेळेला महिलांना सुद्धा आंदोलन वगैरे झाले तर उचलून नेत होत्या, उचलून नेत होते त्यावेळेला काकी स्वतः तिथं हजर असायची. म्हणून म्हणायच्या आंदोलनाचे बाळ कडू प्याल्या, आंदोलनाचे ते बाळ कडू प्याल्या, RPIच्या त्या उपाध्यक्ष झाल्या,
आरबीआयच्या त्या उपाध्यक्ष झाल्या, आरबीआयच्या त्या उपाध्यक्ष झाल्या.
बहुजनाचा न्याय हक्कासाठी, बहुजनाचा न्याय हक्कासाठी किती वेळा तुरुंगवासी गेल्या,
किती वेळा तुरुंगापाशी गेल्या, किती वेळा तुरुंगापाशी गेल्या.
केली परवाना, केली परवाना, केली परवाना स्वतःच्या घराची, केली परवाना स्वतःच्या घराची. का केली परवाना, हो केली परवाना, केली परवाना स्वतःच्या घराची, सात सदोदित गोर गरिबांची,
केली परवाना स्वतःच्या घराची,
सात सदोदित गोर गरिबांची.
केली परवाना स्वतःच्या घराची, सात सदोतीस गोर गरिबांची.
शेवटी काय सांगायचं आहे, त्यांचा स्वभाव होता मन मिळावू, त्यांचा स्वभाव होता मन मिळावू, त्यांच्या चरणी ही श्रद्धांजली वाहू,
त्यांच्या चरणी श्रद्धांजली वाहू,
त्यांच्या चरणी
श्रद्धांजली वाहू.
त्यांच्या कार्याला समर्पित हो, त्यांच्या कार्याला समर्पित हो, काकासाहेबांच्या पाठी उभं राहू, काकासाहेबांच्या पाठी उभं राहू.
काकासाहेबांच्या पाठी उभे राहू.
साथ तुम्हाला, साथ तुम्हाला, साथ तुम्हाला कवी रमेशाची, साथ तुम्हाला कवी रमेशाची, बुद्ध फुले आणि भीम विचाराची,
साथ तुम्हाला कवी रमेशाची, बुद्ध फुले आणि भीम विचाराची,
साथ तुम्हाला
कवी रमेशाची,
बुद्ध फुले आणि भीम
विचाराची.
अशी लढली ती, अशी लढली ती, अशी लढली ती रणमैदानी, अशी लढली हो रण मैदानी, जया काकी वाघीण भीमाची,
अशी लढली ती रणमैदानी,
जया काकी वाघीण भीमाची, तुझी लढली मैदानी. जया काकी वाघीण भीमाची. जय भीम.